भिवंडी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. बाळ्यामामा यांना संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून भावनिक पाठिंबा मिळत असल्यानं म्हात्रे यांनी लोकसभा प्रचारात आघाडी घेतली आहे. शनिवारी बाळ्यामामा यांचा शहापूर विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करत ढोल ताशे व फटाक्यांच्या आतिषबाजीने बाळ्यामामा यांचे जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी निघालेल्या प्रचार रॅलीत महिला व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
हे पेन घेऊन ये रे. पेन ना पेन.